नमस्कार, मी वर्षा सर्वांचं स्वागत करते. मी साबुदाणा आणि बटाट्याचे पळी पापड बनवणार आहे बघा, अगदी खुसखुशीत साध्या सोप्या पद्धतीने. तर इथे मी हा अर्धा किलो साबुदाणा घेतला आहे, तो दोन वेळा धुवून घ्यायचा आणि यामध्ये साबुदाणा बुडेल इथपर्यंत पाणी टाकायचं आहे. तर हे पहा, साबुदाणा बुडून थोडंसं पाणी वरती आलं पाहिजे आपल्याला, म्हणजे हा साबुदाणा छान असा फुलला जाईल. आणि हा आपण रात्रभरासाठी असाच फुलायला ठेवणार आहोत. आता ह्याचे उद्या सकाळी आपण पळी पापड बनवणार आहोत. तर बघा, साबुदाणा छान असा फुलला आहे, इथे तुम्ही पाहू शकता. आपण हा साबुदाणा रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवला होता आणि तो असा मस्त टम्म झालेला आहे. आता या अर्धा किलो साबुदाण्यासाठी आपण पाणी गरम करायला ठेवणार आहोत. आता ह्या पातेल्यात आपण पाणी घ्यायचं आहे. तर इथे अर्धा किलो साबुदाण्यासाठी मी दोन तांब्या एवढं पाणी गरम करायला ठेवणार आहे, कारण आपल्याला साबुदाणा पातळ असा शिजवून घ्यायचा आहे, घट्ट शिजवायचा नाही. तर पाणी थोडंसं शिल्लकच टाका, वाटल्यास त्याच्यामधलं पाणी काढून टाकायचं, म्हणजे काढून घ्यायचं. गरज पडली तर तेच गरम पाणी आपण परत या साबुदाण्यामध्ये वापरू शकतो. हे पाणी आपण उकळायला ठेवणार आहोत. आता हे पाणी झाकण ठेवून याला एक उकळी काढून घेऊ. हा साबुदाणा सुद्धा साईडला ठेवू. आणि आता आपल्याला हे असे आलू घेतले आहे मी मोठे मोठे. अर्धा किलो साबुदाण्यासाठी आपण पावशेर बटाटे घेऊ शकतो. तर इथे बघा, हे दोन मोठे मोठे बटाटे घेतले आहे, त्याचे सालं काढायचे किंवा आलूचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक घेऊ शकता, पण शक्यतोवर थोडंसं कमीच प्रमाण राहू द्या आलूचं, साबुदाण्याचं थोडंसं जास्त राहू द्या. म्हणजे आता मी अर्धा किलो साबुदाणा घेतला आहे, तुम्ही पावशेर आलू घ्या किंवा एखादा आलू जास्त घ्या, पण समप्रमाण नका घेऊ. तर या आलूचे आपण हे वरचे जे साल आहे ते काढून घेणार आहोत.
तर हे पहा, आलूचे असे सर्व साल काढून घ्यायचे. आता आपण हे आलू जे आहेत ते बारीक असे किसून घेणार आहोत. या ताटामध्ये पाणी घेतलं आहे आणि या किसणीवरती आपण हे आलू असे किसून घेणार आहोत. तर इथे तुम्ही हा बघा, अशा पद्धतीने या आलूचा किस करून घ्यायचा, किसून घ्यायचे सर्व आलू आणि पाण्यामध्येच किसून घ्या, म्हणजे काळे पडणार नाहीत आणि छान असा पांढरा शुभ्र आलूचा किस आपल्याला मिळून जाईल बघा. तर हे असं किसून घ्यायचे आहेत. तर आता हा जो बटाट्याचा किस आहे तो आपण दोन तीन वेळा धुवून घेणार आहोत, म्हणजे ह्यामधलं जे स्टार्च आहे ते संपूर्ण असं काढून टाकायचं आहे आपल्याला आणि छान धुवून घ्यायचं आहे. तर हे पहा, तीन वेळा धुवून घेतल्याच्या नंतर असा छान नवीन पाण्यामध्ये हा आलूचा जो किस आहे तो टाकून ठेवायचा आहे. इकडे पाण्याला सुद्धा उकळी आली आहे. आपण यामधलं पाणी काढून ठेवणार आहोत थोडंसं, म्हणजे आपल्याला परत हेच पाणी घेता येईल. यामध्ये आता मीठ टाकून घेते चवीनुसार आणि हा जो भिजवलेला साबुदाणा आहे तो या पाण्यामध्ये टाकते. आता आपल्याला हा साबुदाणा अगदी काचासारखा होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. मध्यम आचेवरती हा साबुदाणा आपण शिजवून घेणार आहोत आणि मध्ये मध्ये असं हलवत राहायचं याला, नाहीतर हा तळाला चिकटू शकतो. तर हे पहा, आपण हा साबुदाणा दहा ते पंधरा मिनिटं असा काचावाने किंवा ट्रान्सपरंट होईपर्यंत शिजवून घेतला आहे. आता यामध्ये आपण जो आलू किसून घेतले आहे हा आलूचा किस टाकायचा आहे बघा.
आणि आलूचा किस कधी टाकायचा, जेव्हा साबुदाणा शिजत आला तेव्हा टाकायचा, साबुदाण्यासोबतच हे टाकायचा नाही आपल्याला. आता हे किसलेले आलू टाकल्याच्या नंतर आपण याला चांगला असं मिक्स करून घेणार आहोत आणि पाच मिनिटं पुन्हा आपण शिजवून घेणार आहोत. म्हणजे जे आलूचा किस आहे तो छान असा शिजला जाईल आणि साबुदाणा आणि आलू किस मस्त असं मिक्स होईल. आपल्याला पळी पापड टाकायचे आहे तर पळी पापड टाकता येतील एवढं शिजवून घ्यायचं. बघा आलूला शिजायला फारसा वेळ लागत नाही, पाच म्हणजे दोन ते तीन मिनिटांमध्ये आलू शिजतो. त्यामुळे आपण हे मध्यम आचेवर पाच मिनिटं शिजवून घेणार आहोत. तर आता आपण हे पाच मिनिटं शिजवून घेतलं आहे आणि छान असं याचं बॅटर तयार झालं आहे. साबुदाणा सुद्धा मस्त असा शिजून तयार आहे आहे आणि जो आलूचा किस टाकला होता तो मस्त नरम झालेला आहे. तर आता इथे गॅस बंद केला तरी चालेल. आता सर्वात शेवटी आपण हिरव्या मिरचीची भरड टाकणार आहोत आपल्या आवडीनुसार. तुम्हाला किती आवडते त्यानुसार तुम्ही ही हिरवी मिरची घेऊ शकता. मी इथे चार पाच हिरवी मिरची मिक्सरवरती अशी भरड करून घेतली आहे आणि ती आता सर्वात शेवटी टाकायची, आधी टाकायची नाही. आता हे छान मिक्स करून घ्यायचं आणि याचे आपण लगेचच पळी पापड टाकायला घेणार आहोत. तर मी काढून ठेवलेलं पाणी ते मला काय परत लागलं नाही बघा, त्याच म्हणजे तेवढ्याच पाण्यामध्ये साबुदाणा शिजून तयार झाला होता. तर पाणी थोडंसं शिल्लक म्हणजे एक्स्ट्रा घ्यायचं सुरुवातीला वाटलं तर, नंतर आपण तेच पाणी यामध्ये ॲड करू शकतो, नाही वाटलं तर टाकायची गरज नाही. तर आता इथे गॅस बंद करून घेते आणि चला आता गच्चीवर जाऊन याचे आपण पापड टाकूयात. तर आता बघा हे थोडंसं कोमट करून घ्यायचं आहे आणि याच्या आपण आता पापड्या टाकणार आहोत. कोमट याच्यासाठी करायचं आहे कारण आपण हे पॉलिथिनवर टाकणार आहोत, त्यामुळे गरम गरम न टाकता थोडंसं थंड करून घ्या आणि नंतर याच्या पापड्या टाका.
तर बघा अशा छोट्या छोट्या ह्याच्या पापड्या टाकायच्या आहेत. जास्त पातळ न करता थोड्याशा जाडसर ठेवायच्या, वाळून ह्या पातळच होतात बघा. करायला सोप्या आहेत, पटपट टाकता येतात. तर ह्या अशा संपूर्ण टाकून घेते मी. तर बघा मी अशा ह्या पळी पापड्या टाकून तयार झाल्या आहेत. आता हे दोन तीन दिवस आपण कडक उन्हामध्ये वाळवून घेणार आहोत. नंतर मी तुम्हाला तळूनसुद्धा दाखवणार आहे. आणि अर्ध्या किलो साबुदाण्यामध्ये तुम्ही पाहू शकता खूप साऱ्या अशा ह्या पापड्या होतात. शिवाय खायला खूप छान लागतात, चवदार लागतात. आणि हो, थोड्याशा आता ह्या दोन तीन तास सुकल्याच्या नंतर लगेच पलटी करणार आहे मी. अगदी कडक वाळल्याच्या नंतर नाही पलटी करायच्या, थोड्याशा सुकल्या कीच आपण पलटी करून घेणार आहोत आणि चांगल्या दोन तीन दिवस कडक उन्हामध्ये वाळून घेणार आहोत.
तर पहा आपल्या ह्या साबुदाणा आणि बटाट्याच्या पापड्या तयार झाल्या आहेत. मी याला तीन ते चार दिवस कडक उन्हामध्ये वाळवून घेतला आहे, म्हणजे ह्या जास्त दिवस टिकतील बघा. आणि खूप छान अशा ह्या तयार झाल्या आहेत. तर तुम्हाला मी तळून दाखवते. तेल गरम करायला ठेवायचं आहे आधीच, कडकडीत गरम करून घ्यायचं तेल आणि ही पापडी तेलामध्ये टाकायची आहे. इथे तुम्ही पाहू शकता मस्त अशी ही पांढरी शुभ्र तळून तयार झाली आहे पापडी. आपण दुसरी सुद्धा एक तळून घेऊ. आणि डबलने फुलली आहे बघा. तर ह्या आपल्या साबुदाणा बटाटा पळी पापड्या तयार झाल्या आहेत. कशा झाल्या मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि हो, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. भेटू पुन्हा अशाच छानशा व्हिडिओमध्ये. तर बघा किती छान ह्या पापड्या अशा तयार झाल्या आहेत. दिसायला छोट्या दिसत आहेत आणि तळून बघा डबल टिबलने फुलल्या आहेत.